दियान पायपुसणी ठेव, आमची आहे ती. अबघ बोलतो डॉनची तू चोरली पायपुसणी.
आज आमच्याकडे नवीन कासार आलाय. काल इडलीवाला आलेला, इडलीवाला, आज कासार आलाय. परफेक्ट.
डिझाईन रेडी झालेली आहे काजू कतलीची. हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे दीक्षा भोईर ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे बाप्पाचा 9वा दिवस आणि आता आम्ही चाललोय मुलुंडला. ओय काय काय कुठे चाललंय? आता आम्ही चाललोय मुलुंडला कपडे घ्यायला. मी 10 दिवसात ना आता चालले कपडे घ्यायला एंड मोमेंटवरती. बघूया तिकडे मला कसे कपडे भेटतात. गाईज, आमच्याकडे कोथिंबीर विकायला आणले.
हा, 100 रुपयाला एवढी कोथिंबीर.
यो. काकी
काकी बोल ग.
काय करताय?
भजी भजी बाई, डोळ्यानं घुसून झाले. ते जाऊ दे. सार्थकने मला विचारलं, मम्मी कशाला कोथिंबीर एवढे आणले? जुड्या करायला, वड्या करायला नाही, जुड्या करायला. चालते होतं काय काय काय.
पप्पाचं स्पेशल सॅलेड. 10 दिवसात ना सगळ्यांची फरमाईश होती, अजून झाला नाही सॅलेड. सॅलेड स्पेशल काय नसतं, फक्त ती कटिंग स्पेशल असते, ती आमच्या मम्मीला येत नाही.
हो,
<laughs>
काय नाही, प्रत्येकाचं प्रत्येकाला सगळं मेनू चांगले असतं.
तुला काय काय येतं? आमच्याकडे आज मटण केलंय.
मला काहीच नाही येत.
आमच्याकडे आज मटण केलंय, मटण. थांबा तुम्हाला दाखवते. ए मटण कुठे? हा बघा, स्मेल असा येतोय ना याचा, तर सेम मटण. चना मशरूमची भाजी केले. ही डाल मास्टर शेफ, मास्टर शेफ साडी बदलून आले.
त्याच्यावर झाकण दे. जाणार तिकडे.
हिने सकाळी एवढी भारी साडी नेसलेली ना, आता साडी बदलून आले ती.
हा,
अरे चहा थांब होऊ दे. हे का तापत ठेवलंय?
दूध आहे.
गाईज, आपल्या इथे कोण आले बघा. रवी काका बोलू का मामा बोलू?
दोन्ही पण बोल.
<laughs> रवी काका मामा.
रवी काका मामा.
हे गोवंडीला राहतात, यज्ञेशचे रिलेटिव्ह. आणि तू?
मामाच.
नाही, विनायक करंडे. हा त्यांचा मुलगा. हे काकी, हाय, कसे आहेत? माझे ब्लॉग बघत राहता तुम्ही कंटिन्यू. माहिती पडलं ना चॅनल आहे आता, बघत राहा कंटिन्यू. गाणी कशी वाटले माझे?
मस्त, एकदम बेस्ट, लय भारी.
चार गाणी झाली. चांगले आहेत ना?
हा, लय भारी. हो हो, मस्त.
तुला?
आवडले, आवडले आम्हाला.
Thank you, thank you.
आवडले.
नेहमी येतात आपल्याकडे गणपतीला, पण ह्या वर्षी राहायला नाही आले ना?
हो.
किती वर्ष झाली राहायला नाही ते, पत्ते खेळायला नाही येते. मग थांबा आता, उद्या या.
हरायला हरायला तरी यायचं, आम्हाला पैसे तुमचे जिंकायला भेटले.
<laughs> उद्या या, उद्या.
हा.
गाईज, आमच्याकडे वडापाववाला दादा आलाय. वडापाव, वडापाव, वडापाव कितने का?
10 रुपयाला वडापाव.
आई, इतना सस्ता?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी 10 रुपयाला वडापाव. आपल्याकडे महिला मंडळ आहेत.
अगं ही अंतरा पण आपला आहे.
महिला मंडळ, हाय हाय हाय.
हेमाताई आणि अंतरा. हाय.
मी कुठल्या गावची बघा,
तुमची
ए, आपण कुठल्या गावचे?
सांगा जरा.
हा, असं.
हा, नाही, म्हणजे मी कुठून आली असं, कुठल्या गावची आली असं.
अजून एक मिसिंग येते कुठे?
नाही, ती मिसिंग
रुपा
मिसिंग व्यक्ती
वाली गायब आहे.
मावशी.
जरा
बाहेर गेले यावेळेस.
आउट ऑफ.
अरे, कुठे कुठे जाऊन आलं, कंटाळा आला. आणि ते गेल्या वेळेस पण आपण नाशिकलाच गेलेलो.
हाय हाय बाबू, हाय. आई, हाय तर कर, मी ब्लॉग बनवते.
आधी नंतर नाशिकला.
तुला माहितीये का काय
हाय, जेवून जा. हा, जेवून जाशील ना?
काय होतं? अरे, 12-12 लाल गाड्या होत्या.
हा, गुड बॉय. रिटर्न गिफ्ट दे.
बाबा, तुला मोठ्या मालकिनीने लावली.
माझी आई आहे.
ते आता ना, आता जाते, आता तसं नाशिकला तसं तेव्हा मला वडापाव नाही
तुझं फुल पडायला
अगं, ते डोक्यात नुसतं टोचतंय मला तो काटा.
काटा गेला ते इकडे ये, इथे याच्यामध्ये मी लावते थांब.
केस आहेत पातळ.
खाली बघ, वर कशाला बघ.
काढ काढ, दुपारी मी शोधत होती,
आता बघ, लागतं का?
नाही लागत.
वन साइड लावलं.
खायचे होते.
धन्यवाद मंडळ आभारी.
माझं पण आहे असं लाल कलरचं आहे, तुझं राणी कलरचं.
मी यावर्षी सगळ्या साड्या
मी लावायला विसरते.
गिफ्ट दे आता,
मॅचिंग लावले, माझ्याकडे खूप आहेत.
गिफ्ट दे.
गिफ्ट आहे नवरात्री गणपतीत नाही.
तेजल, गणपती थोडी आहे.
हळदी कुंकू केला ना, गिफ्ट दे आता.
गणपतीत बाप्पा आपल्याला देतो.
नीलमकडे पण नंतर घेऊ, नीलमकडनं आपण.
मग त्यांच्याकडनं रिटर्न गिफ्ट घ्यायला होईल ना तुला.
ए पमा.
काकी,
हाय, how are you?
ही काकीने मग काय चुडा भरला फायनली. बघू, दाखवा दाखवा. हा, एक नंबर, भारी दिसत.
कसं वाटतं? मी कशी वाटते?
विकी काका फेल.
उद्या पण, उद्या पण बघू.
काय करता तुम्ही?
मी ना कांद्याची भजी करते.
कांद्याची भजी.
भजीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे.
हा, पहिल्या दिवशीपासून भजीचा कॉन्ट्रॅक्ट काकीकडे.
भजी फ्राय कालपासून.
बटाट्याची भजी, पालकची भजी, पापड. नाही, सध्या पापड इकडे चालू आहेत.
आता इथे पापड तर खीर आहे.
हो, पापड चालू आहे, पापड चालू आहे. खीर आहे.
तुमच्याकडे जेवायला काय काय आज?
डाळ भात भाजी, पनीरची भाजी आहे, चवळी चटणी मशरूम आहे,
ही बघा आमच्या आतू.
खीर आहे.
हाय, कुठे होते एवढे दिवस?
हाय, आमचे गणपती होते.
अरे हा, आतू आता खीर भरते ना, खीर सर्विंगचं.
शेवेची खीर, शेवेची खीर.
हा, शेवयाची खीर गेले.
सुंदर झाले बघा, कलर किती सुंदर दिसतोय.
टेस्ट केली आपण, फक्त कलर सांगतोय, टेस्ट नाही केली.
नाही.
आपण नंतर जेवताना सांगू कशी झाले. अशी दिसते की भारी झाली ती.
खाऊन बघायची, टेस्ट करायची.
खाऊ नंतर जेवताना. प्लीज इथे मम्मीची आत्या आले. बाबा खाताना, आता खाताना त्या दिवशी नाचताना जेवून जावा.
जेवण करूनच जाणार.
हा,
गाई म्हशी अशा तरंगतात पाण्यामध्ये.
ए, का पसारा घातलं तुम्ही लोकांनी?
5, 36, 37, 39, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 60.
बोला बाबा, आले ना मारतील तुम्हाला. काय करताय रे हे?
दीदी, दीदी 61 आहे. 51, 52 नाही आहे.
61 असतात का 52 असतात?
52 असतात. पण ह्याच्यात नाही.
गाईस, मी रेडी झाली. मला दाखवायला नाही भेटलं मगाशी, पण मी कशी दिसते हे मला कमेंट करून नक्की सांगा. कशी दिसते बाबू मी?
मस्त दिसते.
योहान, मी कशी दिसते?
चांगली दिसते.
Thank you.
Welcome.
Mummy, हा सगळं कोण आहेत ओळख तर करून दे. मी ओळखते, यूट्यूबला ओळख करून दे.
सगळ्या मोठ्या
हा, मी यांना ओळखते, मी यांना ओळखते.
नाव काय?
काय ज्योती आहे ना, बरोबर.
ज्योतिका, ज्योती कोळी.
आणि असं का मम्मीच्या मैत्रिणी ही ज्योती काकी ना तुझी? हा.
ही चालूच असते का काय भाई? लपायला लागतं मला आता.
का
मामा, आमचे मामा आले.
मामीला, माझ्या मामीला किती इंटरेस्ट असतो ब्लॉग मध्ये यायला, तू का लपतो?
तेव्हा त्या दिवशी ती नाचवती ना गौरीच्या दिवशी. ए दीक्षा,
हे चला या निलम.
तुझी बायको. हे हिचे मामी आलेत. हाय. ही मेघा मामी, मेघा मामी, वसुधा मामी, हिचं पण नाव मेघा आहे, पण साक्षी मामी, वीणा मामी.
हो
हाय. काढ आता फोटो
तू काढ आता फोटो, ठेव तो फोन.
दे.
चला.
हाय.
ए बाबा बस आहे, मंडळ आभारी आहे.
चल वैशाली, चला. ती आता भांडी घासून येणार आहे, टेन्शन नको घेऊ.
तुमच्याकडे नेहमी महिलांचा घोळका असतो आपण.
हो.
नेहमी काही कार्यक्रम, त्याच्याशिवाय मजा पण नाही.
ते आपल्या इथे कसं कुटुंब कुटुंब वेगवेगळेच बोलवतो म्हणजे.
कोण मामी?
आई सांगितलं ना, माहेरी गेली.
हा, माहेरी गेले, तिला जेवायला बोलवलंय. आताच गेली मगाशी.
ना बहीण भावाचा नाता खरा, बहीण भावाचा नाता खरा.
बहीण भावाचा नाता खरा, बहीण भावाचा नाता खरा.
त्या बाई नात्याला गेलय तारा, त्या बाई नात्याला गेलय तारा.
त्या बाई नात्याला गेलंय तरा, त्या बाई नात्याला गेलंय तरा.
त्या गो सातबाऱ्याच्या पायी ना त्या गो जमिनीच्या पायी.
त्या गो सातबाऱ्याच्या पायी ना त्या गो जमिनीच्या पायी.
नाती जपा तुम्ही बहिणीनो, नाती जपा तुम्ही बहिणीनो.
नाती जपा तुम्ही भावानो, नाती जपा तुम्ही भावानो.
आपल्या घरी येतोय गणपती, आपल्या घरी येतोय गणपती.
आपल्या घरी येतोय गणपती, आपल्या घरी येतोय गणपती. त्या बाई सणाची हौस मोठी, त्या बाई सणाची हौस मोठी. त्या बाई सणाची हौस मोठी, त्या बाई सणाची हौस मोठी.
नका ताई पेटली गो हट्टाला, ना केलाय नात्याचा गो वाटोला.
नादान पेटला ग हट्टाला, न केले नात्याचा ग वाटोला.
नाती जपा तुम्ही बहिणीनो, नाती जपा तुम्ही बहिणीनो.
नाती जपा तुम्ही भावानो, नाती जपा तुम्ही भावानो.
तुरल्या तुरल्या माझे देवाला बघायला. तुरल्या तुरल्या माझे देवाला बघायला. बहिणी परतल्या परतल्या, बहिणी परतल्या माहेराला. बहिणी परतल्या परतल्या, बहिणी परतल्या माहेराला. कुठले वाटण यावा पण भेट मला द्यावा, सुख भेटल डोल्याला. कुठले वाटण यावा पण भेट मला द्यावा, सुख भेटल डोल्याला.
बघायला. वाटा आतुरल्या आतुरल्या माझ्या देवाला बघायला.
मला किती दिवस नाचायचं होतं तुमच्या बरोबर.
जुने रस्त्याला रस्त्याला आला बंधू मला नेवाला. जुने रस्त्याला रस्त्याला आला बंधू मला नेवाला. या गो गणपती गणपती, या गो गणपती सणाला. या गो गणपती गणपती, या गो गणपती सणाला. येतो वर्षान फेरा देवाचा माझ्या, बघू चला गो त्याला. येतो वर्षान फेरा देवाचा माझ्या, बघू चला ग त्याला.
वाटा आतुरल्या आतुरल्या माझ्या देवाला बघायला. वाटा आतुरल्या आतुरल्या माझ्या देवाला बघायला.
इथे वैशाली काकी आलेत. हाय, कसे आहेत?
गणपती बाप्पा मला खूप चांगलं वाटतंय आज इथे येऊन.
मोरया.
नीलमताईंकडे मी पहिल्यांदाच आले. आल्या आल्या आपल्या संस्कृतीतला डान्स चालला होता, मी पण त्यात नाचले आणि मला खूप छान वाटलं ताई.
हो, त्यांची त्यांची इच्छा होती.
माझी इच्छा होती आणि खूप मला चांगलं वाटलं, तुम्ही बोलवलं, मी आले आणि संधी मिळाली. बाप्पाने बोलवलं.
आणि हा त्यांच्या काकी. हाय, कसे आहेत?
खूप बरं वाटलं आणि छान वाटलं, म्हणजे नाचायला भेटलं आम्हाला.
नाच.
असं वाटलं की नाचलं, बरं वाटलं, असं वाटलं गणपतीमध्ये नाचलं, खूप बरं वाटलं, छान आहे.
घरातलं वाटलं.
Thank you.
हा, मज्जा तुमच्याकडे सततच मी तुमचे स्टेटस बघते ना. असता असता ना.
जेवून जा आता.
हो, आता जेवून जातो आम्ही.
हा.
इतकं सुंदर देवारा आहे, साक्षात स्वामी दत्त आहेत. खूप सुंदर आहे ताई तुमचा देवारा. खूप मला बरं झालं वरती आणलं.
साक्षी इथे बघ ना. अरे हाय तर कर. तनिषा आलेली आहे ब्लॉग मध्ये. मग परी हाय. मीनाताई दुकानात गेले नवीन साडी घ्यायला. किती वाजले बघा, 11 वाजले. 11 वाजले, 11. हाय हाय श्री.
श्री काय
आई पप्पा कुठे आहे?
डॅडी कुठे गेलाय?
आई लाजत लाजत लाजतय. कोण आहे? अरे तुम्हाला माहिती आहे कधीपासून जेवायला बसले तुम्ही?
ती विचार करते एक एक चणा कसा खाऊ.
नैवेद्य आहे का हे कोणाचं?
हे माझ्यासाठी खास नैवेद्य आहे. तो माझ्या घशाखाली उतरत नाही.
झालं तुझं जेवण?
रेकॉर्डिंग नको.
झाला आता आमचं.
आता नाचा.
आता नाचायला जातो.
पाय दुखतात जाम.
आखी घ्या.
जेवायला मेन्यू बघा काय काय आहे. हे काय वजडी ना, चण्याची डाळ आणि मशरूम, पनीर चिल्ली, कांदा भजी आहे, पप्पा स्पेशल सॅलड आहे, मिरची, लोणचं अँड भाकरी. वजडी कोणी बनवले?
संगीता वजडी. कसं काय वजडी कोथिंबीर, देव आपल्याकडे आहे ना.
हा, चण्याची डाळ आहे, चण्याची डाळ, मशरूम.
हे सगळं पूस, समजलं? आणि भांडी वगैरे घास तू. ए दिया, तुला आधी पुसून काढ सगळी.
नाही.
काय नाही.
तुझ्या अंगावर तुझी.
अरे लादी ना घे, सगळं खातो पितो आणि इथे काम नाही करत.
कोणाच्या?
ओय लादी पुस चल.
चल निघ.
तू निघ, हे माझं घर आहे.
नाही, माझ्या आत्याचा.
कोण तुझी आत्या?
ती
तिला घेऊन जा तुमच्या घरी, हे माझं घर आहे.
चल.
तू चाल.
दीक्षा मार कशी, दीक्षा मार कशी.
प्लीज. ओय. ए, काय केलं तू? नाही केलं.
कंचना.
काय काय केलं तू हे?
थांब, पूछ पूछ, थांब, पूछ. खाली खाली.
हे काय केलं मला सांगशील तर?
कोणी लावला?
काय बनलाय तू?
मम्मी.
काय बनलाय तू?
मी.
तू काय बनलाय?
कंचना.
कंचना. पिक्चर बघितला वाटतं तू सकाळी कंचनाचा.
कांताबाई, कांताबाई.
कांत.
खाली घे ना, खाली कर.
दियान, पायपुसणी ठेव, आमची आहे ती. आबा बोलतो डॉनची तू चोरली पायपुसणी. अरे आमची पायपुसणी आहे ती, हे बघ. अरे सांग ना मम्मी याला.
तुमची आहे ती, तुमची.
आमची आहे ती.
दोनची आहे.
डॉनची नाही आहे.
तुमची मोठी आहे, तुझी बारकी आहे.
काय बोलतो बघ, चोर आहे तुम्ही लोक बोलते डॉनची पायपुसणी आणली वरती. एकदा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय तुमचं?
हा, मसाला डोसा. अरे ती मस्त आहे बघ ना, मस्त डिझाईन होता, दिसायला भारी दिसेल तो.
तशी तशी.
एक ट्रेंड लोकांना आवडला ना तर दुसरा पण करतो.
नाही, त्याला चावी घेऊन पाठवते.
काकी बोलतात ना डायरेक्ट, मागे दुसरी लग्नाला सासू बोलत नाही.
मग काय बोलतील? काकी नाही मग काय?
काकी.
मग काय बोलतील?
वहिनी बोल, वहिनी, ताई, काकी बोलतात डायरेक्ट.
गाईज, इथे डिझाईन रेडी झालेली आहे काजू कतलीची. मला दे. प्रसादासाठी हावरं नसतं कोण.
तुला प्रसाद देते मी.
नको, राहू दे.
एक मिनिट, मी प्रसाद देते.
गणपती असं बोलला ना, एवढूसच प्रसाद खायचा असतो.
आज आमच्याकडे नवीन कासार आलाय. काल इडलीवाला आलेला, इडलीवाला, आज कासार आलाय. परफेक्ट आहे मग. ओ कासारीन ताई, कासारीन ताई, कधीपासून तुम्ही बिझनेस चालू केलाय? पहिलाच गिराईक आहे का?
सपना काकी, तुम्ही बघू शकता इथे काय चाललंय.
और फिर मच्छर की वजह से बच्चा उठ जाता.
खास फोटो काढायला लिपस्टिक लावले परत.
चला, आमचा फोटो काढा. ये बघू. गाईज, आज मसाला दूध बनवते दीक्षा. आज आमचे शेफ नाहीत, कॉफीवाले.
कॉफी दादा नाही आता.
आज दूधवाली ताई आले.
तुम्हाला पाहिजे का स्पेशल मसाला दूध? हे कलर का नाही आलाय याला?